नमस्कार, मी प्रज्ञा. News Uncut च्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपलं स्वागत. आजच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये पाहूयात, रायगडमध्ये शिवसेना राष्ट्रवादी वाद का पेटलाय? काराव Gram Panchayat सदस्यांनी बेमुदत उपोषण करण्याचं कारण नेमकं काय? जालन्यात सीईओंच्या दालनात शालेय चिमुकल्यांना का आंदोलन करावं लागतंय? आणि 2000 कंत्राटी कामगारांची दिवाळी मनपा यंदा कशी गोड करणार? पाहुयात प्रत्येक बातमी विस्ताराने. रायगड जिल्ह्यातील शिवसेना आणि अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुरू असलेला वाद आता चांगलाच पेटलाय. राष्ट्रवादीचे धनंजय देशमुख यांनी शिवसेनेचे नेते महेंद्र दळवी यांच्यावर केलेल्या वक्तव्याचा शिवसैनिकांनी तीव्र निषेध नोंदवलाय. शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख उद्धव कुथे यांनी देशमुखांना जशास तसा इशारा दिलाय. महेंद्र दळवी साहेबांबद्दल बोलण्याची देशमुख यांची दीड दमडीची लायकी नाही, असं कुथे म्हणाले.
नमस्कार, जय महाराष्ट्र. खरं तर मी उपजिल्हा प्रमुख म्हणून गेले 2 वर्ष काम पाहतोय शिवसेनेचा. दळवी साहेबांबद्दल जी व्यक्ती देशमुख म्हणून कोणतरी आहे, काय ओळखत ना आम्ही, फक्त मला तर वाटतं त्याला प्रसिद्धी हवी असेल म्हणून हे वक्तव्य तो वारंवार करत आहे. परंतु दळवी साहेबांबद्दल बोलण्याची दीड दमडीची त्या देशमुखची लायकी नाही आहे. दीड दमडी म्हणजे पैशाबद्दल मी बोलत नाही, तर विचारांबद्दल बोलतोय. दीड दमडीचे विचार ज्याच्याकडे नाही त्यांनी दळवी साहेबांबद्दल बोलू नये.
रायगड जिल्ह्यातल्या ग्रुप Gram Panchayat कारावमधील सदस्यांनी स्थानिक सुशिक्षित तरुणांच्या कायमस्वरूपी नोकरीकरिता कंपनीत समाविष्ट करून घेण्यासाठी बेमुदत उपोषण सुरू केलंय. काराव गावात ITI, diploma डिग्रीधारक तरुणांना सरसकट कंपनीत समाविष्ट करून घेण्यासाठी या सदस्यांनी हे बेमुदत उपोषण सुरूच ठेवलंय. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहील, असा पवित्रा या सदस्यांनी घेतलाय.
माझं नाव दिनेश तुकाराम म्हात्रे, मी ग्रुप Gram Panchayat कारावचा सदस्य आहे आणि आज आम्ही दिनांक 6 ऑक्टोबर रोजी इथे उपोषणाला बसलो आहे. आमची प्रमुख मागणी हीच आहे की JSW company Dolvi जी आमच्या उशाशी आहे, तर या कंपनी व्यवस्थापनामध्ये कंपनीमध्ये आमच्या जे ITI diploma degree holder आहेत तर त्यांना कायमस्वरूपी नोकरी मिळावी. कारण गेले 2-2.5 वर्ष आम्ही सातत्याने भांडत आहोत, सातत्याने चर्चा करत आहोत, सातत्याने त्यांच्याशी विनंती अर्ज करतोय की तुम्ही आमच्या जे परिसरातील पोरं आहेत त्या पोरांना नोकर भरती सामावून घ्या. पण दरवेळी ते आम्हाला वाटण्याच्या अक्षता लावतात, दरवेळी आम्हाला आमच्याकडे दुर्लक्ष करतात आणि फक्त आश्वासनं देतात की ठीक आहे आपण पुढच्या महिन्यात लावू, 4 महिन्यात लावू, असं करून फक्त आमचा वापर करून घेत आहेत, आमच्याकडून सहयोग घेत आहेत, आमची मदत घेत आहेत, पण प्रत्यक्ष काहीच करत नाहीत. आणि त्याविरुद्ध मग आम्ही 2.5-3 वर्षाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर मग आता आम्ही ठाम निर्णय घेतला आहे की आता आपण बेमुदत उपोषण करायचं आणि जोपर्यंत आपल्या मागण्या ह्या निर्णायक पद्धतीने मंजूर होत नाही तोपर्यंत आपल्या उपोषणावर ठाम राहायचं. भले आमचा जीव गेला तरी बेहतर, पण आम्ही आता ठाम आहोत.
जालन्यात शिक्षकाच्या मागणीसाठी सीओंच्या दालनात शालेय चिमुकल्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन केलंय. परतूर तालुक्यातील खडकी जिल्हा परिषद शाळेत मागच्या महिन्याभरापासून शिक्षक नाहीये. या शाळेत पहिली ते चौथी पर्यंत 29 विद्यार्थी शिक्षण घेतात. आज शिक्षक येईल म्हणून विद्यार्थी दररोज शाळेत जातात, मात्र झाडाखाली स्वतःच अभ्यास करून माघारी परततात. आता विद्यार्थ्यांची प्रथम सत्र परीक्षा देखील आली आहे, मात्र शिक्षकच नसल्यानं विद्यार्थी हतबल झाले आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आज सीओंच्या दालनात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन केलं असून शिक्षक देण्याची मागणी केली आहे. छत्रपती संभाजीनगर महापालिकेतील 2000 कंत्राटी कर्मचाऱ्यांचा पगार मागील 5 महिन्यांपासून झालेला नाहीये. त्यामुळे कर्मचारी हवालदिल झाले आहेत. दसरा तसाच गेला, आता दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांचा पगार करण्याची जबाबदारी मनपा प्रशासक जी श्रीकांत यांनी मुख्य लेखाधिकारी संतोष वाहुळे यांच्यावर सोपवली आहे. त्यामुळे या 2000 कर्मचाऱ्यांची दिवाळी आता महानगरपालिका गोड करणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवा नेते बाळा बांगर यांनी एका व्हिडिओद्वारे धक्कादायक आरोप केलाय. तांदळे नावाच्या व्यक्तीनं त्यांना तसेच आमदार सुरेश धस आणि जितेंद्र आव्हाड यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे, असा आरोप बांगर यांनी केलाय. यामागे संशयास्पद हालचाली सुरू असून याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी बांगर यांनी केली आहे.
2 दिवसापासून सोशल मीडियावर, प्रसारमाध्यमावर एक बॅनर प्रचंड व्हायरल होत आहे. त्या बॅनरवरचा जर आपण मजकूर वाचला तर फार आपण शॉकिंग होतो, आपल्याला धक्का बसतो. त्या बॅनरवरचा मजकूर असा आहे की वाल्मिक अण्णा कराड मित्र मंडळ संघटनेला मजबूत करण्यासाठी आपण आर्थिक सहाय्य करावं. त्या बॅनरवर एक खाली स्कॅनर टाकलेला आहे. हे जे कोणी बॅनर व्हायरल केलेला आहे व ते स्कॅनर टाकलेलं आहे व वाल्मिक कराड संघटना मजबूत करण्यासाठी आर्थिक सहाय्य मदत मागत आहे, तो तांदळे नामक नावाचा गुंड आहे. त्याच तांदळे नामक नावाच्या गुंडाने एक महिन्यापूर्वी मला, जितेंद्र आव्हाड साहेबाला व सुरेश धस साहेबाला जीव मारण्याच्या धमक्या दिलत्या. त्यावेळेसच आम्ही बीडच्या पोलीस अधीक्षक साहेबांना हा सर्व प्रकार सांगितला होता. एवढंच नाही तर आम्हाला खुलेआम जीव मारण्याच्या धमक्या दिल्या त्या सोशल मीडिया व्हिडिओ टाकून, आणि आम्ही तो व्हिडिओ, ती तक्रार सर्व SP साहेबांना केली, पण SP साहेबांनी त्याच्यावर काही ॲक्शन घेतलेली नाहीये. आज तोच गुंड संतोष अण्णा देशमुख हत्याकांडातील व मकोकातील मुख्य आरोपीचा बॅनरवर फोटो टाकून खुलेआम पैसे मागत आहे, आर्थिक सहाय्य मागत आहे व संघटना मजबूत करायची आहे. कोणती संघटना मजबूत करायची आहे? म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये खुलेआम गुन्हेगारी उफाळून येत आहे, गुन्हेगारींचं समर्थन करायचं आहे, म्हणजे तरी ह्याच्यावर बीड पोलीस अधीक्षक साहेब काहीच ॲक्शन घेत नाहीयेत. माझी बीड पोलीस अधीक्षक साहेबाला विनंती आहे, आपण जर ह्या गुंडांवर लवकरात लवकर MPDच्या अंतर्गत कारवाई केली नाही तर आम्ही बीड पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या बाहेर ठिय्या आंदोलन करतो. एवढीच आपल्याला हात जोडून विनंती आहे की ह्या गुंडांना लवकरात लवकर आपण जेरबंद करावं, ह्यांच्यावर योग्य ती कडक कारवाई करण्यात यावी.
या बातमीसह वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतीचं मोठं नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर भाजप महिला मोर्चाच्या छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्षा पुष्पा काळे यांनी सोयगाव तालुक्यातील आमखेडा गटातील पूरग्रस्त भागांचा दौरा करून शेतकऱ्यांना व ग्रामस्थांना धीर दिलाय. संकटाला घाबरू नका, मी तुमच्या सोबत आहे, असं आश्वासन त्यांनी दिलंय. यावेळी त्यांच्या हस्ते पूरग्रस्त भागातील मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलंय. सामाजिक संदेश देत स्तुत्य उपक्रमांतून विविध लोकोपयोगी कार्यक्रम राबविणाऱ्या खालापूर तालुका महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेच्या माध्यमातून सणासुदीच्या पार्श्वभूमीवर वासांबे ग्रुप Gram Panchayat आणि जनशिक्षण संस्थान अलिबाग रायगड यांच्या संयुक्त विद्यमाने काल स्वच्छता रॅली काढण्यात आली. Gram Panchayat कार्यालय ते शिवाजी चौक तसेच मुख्य बाजारपेठेमधून मोहोपाडा पोलीस चौकी अशी ही रॅली काढण्यात आली. यावेळी सामाजिक संदेश देणारे बॅनर हातात घेत जनजागृतीपर घोषणाही देण्यात आल्यात. तसेच सामूहिक स्वच्छता शपथही घेण्यात आली.
महत्त्व देत असताना ग्रामपंचायतीने अनेक उपक्रम राबवलेले आहेत. कशा पद्धतीची आजची कार्यक्रमाची रूपरेषा होती आणि काय संदेश द्याल?
आज पत्रकार संघानं ग्रुप Gram Panchayat वासांबे या ठिकाणी स्वच्छता मोहीम सकाळपासून राबवली आणि आमचा मोहोपाडा मार्केटचा एरिया स्वच्छ केला. त्याबद्दल सर्वप्रथम तर मी पत्रकार संघांचं आणि सर्व पत्रकार बंधूंचं मनापासून आभार मानते. प्रथम नागरिक म्हणून जे ग्रामपंचायतीचं कर्तव्य आहे त्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी मिळून खारीचा वाटा उचलून जे काम केलं ते खरंच खूप चांगलं आहे. नेहमी तुम्ही कुठेतरी समाज प्रबोधन किंवा समाजासाठी न्यायाची हक्काची बाजू मांडताना हे सुद्धा समाजकार्य करता, त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद.
Lions Club of Khopoli, Khopoli police station, महामार्ग वाहतूक पोलीस मदत केंद्र बोरघाट आणि हेल्प फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आणि समर्पण ब्लड बँक यांच्या सहकार्यानं काल रक्तदान शिबिर आणि स्वच्छ भारत अभियान खोपोली पोलीस स्टेशनच्या आवारात मोठ्या उत्साहात पार पडले. रक्तदानासोबतच परिसर स्वच्छतेचा संदेश देत स्वच्छ भारत अभियान अंतर्गत स्वच्छता उपक्रमही राबवण्यात आलाय.
भाजपचे आमदार गोपीचंद पडळकरांनी बीडच्या कारागृह अधीक्षकांवर आरोप केलाय. बीड जेलमध्ये धर्मांतराचे काम होते, सगळ्या महापुरुषांचे फोटो काढून त्या ठिकाणी बायबलमधील श्लोक लिहिल्याचा आरोप पडळकरांनी केलाय. जेलमधील कीर्तन बंद करण्यात आलं तर कैद्यांना धर्मांतरासाठी लाखो रुपयांचं आमिषही दाखवलं जात असल्याचा आरोप पडळकरांनी केलाय. आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सदाभाऊ खोत यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि या प्रकरणाची तपासणी करण्याची मागणी केली आहे.
विषय अतिशय अतिशय गंभीर आहे. जे बीडचे तुरुंग अधिकारी आहेत पेट्रस जोसेफ गायकवाड, हे तिथं धर्मांतरणाचं काम करतायत. तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती होती, तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती या तुरुंग अधिकाऱ्यांनी काढून टाकलेली आहे. गणपतीची एक मूर्ती होती, ती काढून टाकलेली आहे. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा फोटो आणि महात्मा गांधींचा फोटो तो काढून त्यांनी ज्या खोलीमध्ये कचरा टाकला जातो त्या खोलीमध्ये नेऊन टाकलेला आहे. आतमध्ये सगळे बायबलमधले स्लोगन लिहिले आहेत आणि रोज तिथले कैदी हे वारकरी संप्रदायाची भूमिका घेऊन पुढं रोज भजन कीर्तन हे जेलमध्ये व्हायचं, ते भजन कीर्तन त्यांनी पूर्णपणे बंद करून टाकलेलं आहे. आणि सर्व तिथले जे कैदी आहेत त्यांना धर्मांतरण तुम्ही करा, तुम्हाला एक भूमिका ते त्या जेलमध्ये घेत आहेत. आणि तिथला एक पादरी आहे, तो आठवड्यातनं 2-3 वेळा हा या जेलरना भेटायला येतो, त्यामुळे CCTV footage तिथं उपलब्ध आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मी मागणी केलेली आहे की या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून या तुरुंग अधिकाऱ्याला बडतर्फ करावं, त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा, अशा पद्धतीचं पत्र मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना देतो.
नंदुरबारच्या अतिदुर्गम आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील शिक्षकांनी नवनवीन प्रयोग हाती घेतलेत. धडगाव तालुक्यातील काल्लेखेतपाडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत राबविण्यात येत असलेल्या पायी पायी पाढे हा उपक्रम विशेष ठरत आहे.
मी इयत्ता चौथी शिकत आहे. आम्ही घरून येता जाता पाढे म्हणत असतो. मी एका गटाची प्रमुख आहे. मी त्या गटामध्ये पाढे घेत असते. ते आम्हाला 30 पर्यंत पाढे पाठ आहेत. आम्ही उलटे सुलटे व आडवे पाढे म्हणतात. त्यापासून आम्हाला हिंस्र प्राण्यांची भीती कमी होते.
या शाळेतील जवळपास 260 विद्यार्थी दररोज 3 ते 4 किलोमीटर नागमोडी डोंगर दऱ्यांतून पायी प्रवास करतात. प्रवासाचा वेळ वाया न जाऊ देता तो शैक्षणिकदृष्ट्या उपयुक्त बनवण्यासाठी शिक्षकांनी हा अभिनव उपक्रम सुरू केलाय.
नमस्कार, मी लक्ष्मीपुत्र उपपिन, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काल्लेखेतपाडा.
या शाळेमध्ये एकूण सध्याच्या घडीला 263 पोरं शिक्षण घेत आहेत. तर आजच्या आम्ही मागच्या काही दिवसापासून पायी पायी पाडे हा उपक्रम घेतला. या उपक्रमामुळे लांबच्या पाड्यातून मुलं आपल्या शाळेमध्ये येत असताना रस्त्यामध्ये अनेक अडचणी येत होत्या. तर त्याच्यावरती उपाय म्हणून आम्ही पाडे पाठांतराची ही पायी पायी पाडे हा उपक्रम.
विद्यार्थ्यांना शाळेत येताना मार्गावरच गटागटाने पाढे म्हणणे, गाणी गायन, प्रश्नोत्तरे अशा विविध पद्धतीनं गणिती सराव करण्यास प्रवृत्त केलं जात आहे. प्रत्येक गटात एक पाढा नेता असून तो गटाला तालासुरात पाढे म्हणायला लावतो. यामुळे विद्यार्थ्यांची आकडेमोड कौशल्य वाढत असून गणितातील गती व अचूकता सुधारली आहे.
याच्यामुळे 12-13 पाड्यावरून लांबचे येणारे 5-6 किलोमीटर, 3-4 किलोमीटर पासून येणारी मुलं एकत्रित येत असताना रस्त्यामध्ये हिंस्र प्राणी, सरपटणारे प्राणी यापासून त्यांचा जो रक्षण होत होता आणि आवाजामुळे ते लांब निघून जायचे. तसेच घरात अभ्यासाची परिस्थिती नसल्यामुळे मुलांना अभ्यासाची सवय शाळेतून घरी जाताना व येताना होईल या उद्देशाने हा उपक्रम घेतला होता. याच्यामध्ये पाठांतर नेता म्हणून एक कॅप्टन नेमला होता. तो कॅप्टन मुलांना पुढे पाढे म्हणायचा, त्याच्यामागे त्यांचा गट हा पाठांतर म्हणायचे. यामुळे मुलांमध्ये चालता चालता बोलता एक शाळा तयार झाली आणि घरापर्यंत शाळा आणि समाजापर्यंत शाळा पोहोचण्यासाठी.
सहशिक्षणाची संस्कृती मोठ्या मुलांकडून लहान मुलांनी शिकणे, प्रवासादरम्यान सुरक्षेची काळजी घेणे तसेच विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वृद्धिंगत करणे या अनेक अंगांनी या उपक्रमाचे परिणाम दिसून येत आहेत. पायी पायी पाढे हा साधा पण प्रभावी प्रयोग शिक्षण आणि दैनंदिन जीवन यांची सांगड घालतोय. दुर्गम भागातील इतर शाळांसाठीही हा उपक्रम प्रेरणादायी ठरत असून आदिवासी भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी तो दिशा दाखवणारा ठरतोय.
काही मुलं 5 ते 6 किलोमीटर अंतरावरनं आमच्याकडे चालत येत होते. मग त्या मुलांना पावसाळ्यामध्ये जंगल आणि झाड्यामुळे यायला भीती वाटायची, लहान मुलं होते. मग ज्या पाड्यावरून ते मुलं यायचे त्यातल्या मोठ्या मुलांना आम्ही पाडे पाठांतरासाठी प्रोत्साहित केलं आणि त्यांच्यामार्फत त्या मुलांना पण आम्ही पाडे म्हणण्यासाठी प्रोत्साहित केलं. आणि ते जाता येता पाडे म्हणल्यामुळे जे हिंस्र प्राणी होते त्यांची भीती त्यांच्या मनातून गेली आणि त्यांच्या आवाजामुळे कोणताही हिंस्र प्राणी त्यांच्याजवळ येत नव्हता. आणि अशा प्रकारे येता जाता कमी वेळेमध्ये त्यांना चांगले पाडे पाठ झाले. आणि मुलं पाडेच नाहीत तर कविता असतील, गाणी असतील, आपल्या शाळेतल्या बडबडगीते असतील, हेही ते मुलं म्हणू लागले. आणि पाडे हे आमचे मुलं उलटेही म्हणू लागले, सीधेही म्हणू लागले, आडवेही पाडेही ते म्हणू लागले. आणि त्याच्यामुळे आमच्या अभ्यासातला पण गणिताचा जो वेळ आहे, हसत खेळत गणित ही क्रिया पण आमची चांगल्या प्रकारे होऊ लागली आणि त्याचं आम्हाला चांगल्या प्रकारे रूपांतर अभ्यास.
या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.